माझ्या या जुन्या साडीपासून ना आज मी खिडकीसाठी पडदे शिवणार आहे. त्यासाठी दोनच मापं लागतात, एक म्हणजे रुंदी आणि दुसरं उंची. रुंदी जेवढी असेल ना, आता मी दोन पडदे एका खिडकीसाठी दोन पडदे करणार आहे. त्याच्यामुळे आता एका खिडकीचं माप जर 100 इंच असेल तर 50-50 इंचाचे असे दोन पडदे कट करायचे आणि त्याच्यामध्ये 10-10 इंच वाढवून घ्यायचं. म्हणजे एक साईड असेल ना ती 60 इंचाची, दुसरी साईड 60 इंचाची अशी, आणि जेवढी उंची असेल तेवढं कट करून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही ज्या ओपन साईड असतील ना पडद्यांना, त्या ओपन साईडला आपल्याला डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडनं काय करायचं, दुसरी एक 6 इंच रुंदीची पट्टी कट करून घेतली, तिला आतल्या साईडनं ठेवायची, सरळच ठेवायची, दोन्ही पट्टीसुद्धा सरळ आणि मेन पार्टसुद्धा सरळ, आणि फोल्ड करून आतल्या साईडला घ्यायचं. आणि बघू शकता आपला इथं घरच्या घरी पडदा शिवून तयार झाला आहे. आता मी हा तुम्हाला लावूनही दाखवते का कसा दिसतोय ते. आणि पहिल्यांदा लावल्यानंतर मला माझ्याही डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की खरंच इतका छान पडदा साडीपासून दिसू शकतो. तुम्हाला कसा वाटला हा साडीचा पडदा मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.